आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पाकातले रवा लाडू. तर बरेच जणांना पाकाचे टेन्शन असते की पाक बिघडेल किंवा जमणार नाही. तर हे आज आपण असे काही टिप्स सांगणार आहोत की ज्यामुळे तुमचे पाक अजिबात बिघडणार नाही किंवा चुकणारही नाही आणि इतका परफेक्ट होईल ना की तुम्ही पुन्हा पुन्हा हे लाडू कराल. हे पहा किती छान टेक्स्चर झालेले आहे. हे पहा, मस्त मऊ लुसलुशीत लाडू तयार होतात. हे पहा, छान बनतात, पेढ्यासारखे मऊ एकदम होतात. आणि पाक किती मिनिटांनी तयार होईल, रवा किती वेळ भाजायचा हे सगळे सांगणार आहे. किती वेळाने पाक चेक करायचा हे सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण रवा लाडूचे साहित्य पाहणार आहोत. तर चला पाहूया काय काय साहित्य आहे ते. हा रवा घेतलेला आहे मी 1/2 किलो आहे आणि वाटीने म्हटले तर या वाटीने 4 वाटी घेतलेले आहे. कोणती वाटी तुम्ही घेऊ शकता, भाजीलाही घेता ते. एका वाटीने मोजा म्हणजे व्यवस्थित कळेल. या वाटीने मी 4 वाटी रवा घेतलेला आहे आणि याच वाटीने, एकाच वाटीचे प्रमाण आहे, याच वाटीने 2.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि याच वाटीने 1.5 वाटी किंवा 1.25 वाटी, 1 वाटी तुम्ही घेऊ शकता. तूप घ्या, तूप गरम करून मोजा म्हणजे मग कळेल. थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, हे काय तुमची इच्छा असेल तर घालू शकता, नाहीतर नाही. वेलची पावडर आहे. चला तर आता रवा भाजून घेऊया. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जाड तळाचं भांडं घ्यायचे आहे, जे की थोडं गोल तळाचे असायला पाहिजे, म्हणजे हात अवघडत नाही. आणि कढई तापली की गॅस मोठा ठेवायचा नाही, कमीच करायचा आहे. तर पहिल्यांदा मी तूप 2 चमचेच घालणार आहे आणि रवा घालून घेऊया. गॅस मी कमी केलेला आहे किंवा मध्यम ठेवू शकता. कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळे. 2 मिनटे भाजून घेतलेला आहे. अजून आपण तूप घालूया. 2-2 चमचे घालायचे आहे ते दर 2-2 मिनिटाला, म्हणजे रवा चांगला भाजून निघतो. कमीच गॅस ठेवायचा आहे, लक्षात ठेवा, गॅस मोठा नाही करायचा. किती टाईम लागणार आहे याला भाजण्याला तेही सांगणार आहे. बाकी किती कसा करायचा, किती टाईमपर्यंत ठेवायचा सगळं सांगणार आहे मी. पाक किती चांगला आपल्याला येत असला तरी कधी कधी चुकतोच, त्यामुळे टाईम सांगणार आहे. किती मिनिटे लागणार आहे तेही सांगणार आहे. आणि पाक बिघडू नये म्हणून काय करायचे तेही सांगणार आहे. तर अजून 2 मिनिटे झालेले आहेत, अजून मी 2 चमचे घालून घेते.
गॅस मोठा करू नका, नाहीतर रवा पटकन भाजला जातो आणि कडक येतो रवा आणि रवाही पुन्हा पाक शोषून घेत नाही आणि लाडूचा कलरही एकदम काळपट काळपट दिसतो. त्यामुळे कमी गॅसवरच भाजा रवा. चला तर आता सगळे तूप मी घालून घेते. सगळे तूप घालून बारीक गॅसवरच याला भाजून घेणार आहे. कमी गॅसवरच भाजायचा म्हणजे याचा कलर चेंज होत नाही रव्याचा. तर मला 18 मिनटं झाली आहेत, 18 मिनटं झाली आहेत मी भाजते. अजून 1 मिनिट भाजून बंद करणार आहे. तुम्ही किती जाड भांडं घेताय, किती तळाचं जाड भांडं आहे त्यावर हे होणार. 20 मिनटे तुम्हाला लागू शकतात. रवा भाजलेला आहे, मी गॅस बंद करणार आहे. मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, याच्यात साखर घातलेली आहे आणि पाणी साखर बुडेल इतकंच घाला. पाणी घातलेलं आहे मी साखर बुडेल इतकं आणि गॅस चालू केलेला आहे. आता साखर विरघळेपर्यंत गॅस एकदम मोठा ठेवायचा, नंतर गॅस कमी ठेवायचा आणि 2-2 मिनटाला चेक करत राहायचं, 1-1 मिनटाला, 2-2 मिनटाला पाक पुढे जाऊ शकतो. आपला चांगला उकळायला लागलेला आहे. याच्यात थोडंसं दूध घालायचं, 1-2 चमचा. जेवढी घाण असेल ना ती निघून जाते पाकातली. पाक एकदम चांगला पांढरा होतो आणि लाडूही पांढरे शुभ्र दिसतात. साखरेत मळी असते आपल्या, त्यामुळे दूध घालायचे थोडे आणि घाण आलेली वर सर्व काढून घ्यायची. चमच्याने एका गाळणीत मी असे गाळून घेणार आहे, म्हणजे पाक निघून जातो आणि घाण वर राहील. 2-2 मिनिटाला पाक चेक करायचा आहे. हे पहा, अजून झालेला तर नाही आहे, तरी पाहूया. एका ताटलीमध्ये घ्यायचे असे. हे पहा, अजून थेंब असा उगळतोय आणि थंड होऊन द्यायचा. तार अजून बिलकुल आलेली नाही, फक्त चिकट झालेला आहे. हे पहा, हा मी थेंब घेतलेला आहे, बिलकुल पसरत नाही आहे. हे पहा, तार बनते.
पाक थंड करून मग बघायचं तार बनते का. हे पहा, गॅस मी बंद केलेला आहे. लगेच तुम्हाला वाटले ना तर गॅस बंद करा, नाहीतर पाक पुढे जाऊ शकतो. तर मला पाक करायला 5 ते 6 मिनटं लागलेले आहेत. एक तार आली की लगेच बंद करायचा गॅस, मग चेक करायचा. म्हणजे आपल्याला जसं वाटलं ना की आता पाक यायलाच लागलेला आहे तेव्हाच गॅस बंद करा आणि मग चेक करा. जर नसला झालेला तर मग नंतर हे करा. वेलची पावडर, थोडेसे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, तळूनही घालू शकता तुम्ही याला, तुपात तळून घालू शकता. मी काय तुपात तळलेले नाहीत. पाक घालून घ्यायचा, थोडासा पाक उरवायचा, जर जास्तच झालेला असेल तर व्यवस्थित बनेल, लागला तर घालू शकतो याच्यात आपण. अजून थोडा घालून घेते. हे पहा, एवढा मी ठेवलेला आहे. तर याला चांगले मिक्स करून झाकून ठेवायचे. झाकून ठेवून मी 2 मिनिटांनी आता बघणार आहे पाक व्यवस्थित आहे की नाही, लाडू चांगले वळतील की नाही ते बघायचे. अजून मला काय आता पाक घालायची गरज नाही याच्यात, जर लागले तर नंतर घालायचा. याला आता झाकून ठेवायचे. 2-2 मिनिटाला असे उघडून बघायचे. मला काही पाक घालायची गरज नाही वाटत याच्यात, वाटली तर घालणारच आहे. थोडंसं मिश्रण आता मी फ्रीजरमध्ये ठेवून बघणार आहे लाडू याचा वळतोय का. रवा थंड व्हायच्या आधी, मिश्रण हे थंड व्हायच्या आधीच आपल्याला कळेल की याचे लाडू बनतात की नाही. 5 मिनटं फ्रीजरमध्ये ठेवलेलं हे पहा, लाडू छान बनतोय. याचा अर्थ पाक आपला ठीक आहे. थोडा उरलेला तोही मी घातलेला आहे यात. हे पहा, तास झालेला आहे. हे सर्व आता असं व्यवस्थित सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या. हे पहा, छान बनलेलं आहे. जे पाक राहिला होता ना तोही मी याच्यात घातलेला आहे. संपूर्ण पाक माझा गेला यात. आणि रवा घेताना एकदम बारीकच घ्या, जो चिरोटी रवा असतो ना तोच घ्या. तर याच्यातल्या सर्व गाठी मी फोडून घेतलेल्या आहेत. चला आता लाडू वळून घेऊया. छान वळतात हे पहा. याच्यावर तुम्ही पिस्त्याचे काप आणि मनुका लावू शकता, किसमिस. छान हाताने गोल फिरवून घ्यायचे. हे पहा, छान बनतात. अजून एक बनवूया. एक साईजचे लाडू करायचे असले तर एखादी पळी किंवा चमचा आपल्याला साईजचा घ्यायचा आणि तेच साईजचे थोडं मिश्रण हातात घेऊन लाडू बांधायचे आहेत. सगळे लाडू एकसारखे बनतात. नाहीतर मग आपल्या असं हातात येईल एवढा असं धरायचा आणि बनवायचा. थोडं मोठं वाटलं तर थोडं काढून टाकायचं मिश्रण. याच्यावर पिस्त्याची कापी लावू शकता तुम्ही. हे पहा, असे गोड छान गोल गोल बनतात. आणि मिश्रण जर आपले फ्रीजरमध्ये ठेवले होते ना मिश्रण, ते जर 5 मिनटं ठेवल्यानंतर काढून बघायचं आणि काढल्यानंतर जर त्याचा लाडू वळत नसेल तर मिश्रण घट्ट झाले की कोरडं झाले ते बघायचे. पातळ झाले असेल तर गरम आहे तोपर्यंतच गॅसवरती चढवून थोडं मिश्रण हलवून घ्या. आणि जर फडफडीत झालं असेल तर त्याला काय करा, थोडंसं दुधाचा शिंपडा द्या, नाहीतर मग तूप थोडंसं गरम करून घालायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे. खूप छान लाडू बनतात. पाक बिघडला तर, आपले लाडू नाही वळता येत तर ते करा. आणि लक्षात ठेवा, जर मिश्रण जर आपले ओले असेल तरच गॅसवरती ठेवा आणि जर फडफडीत झालेले असेल, एकदम कोरडा रवा झाला असेल तर त्याला मिक्सरमध्ये घालून फिरवा. आणि दुधाने लाडू शक्यतो राहत नाहीत, जास्त करून तूपच थोडेसे गरम करून याच्यात घाला आणि मिक्सरवरती फिरवून घ्या, म्हणजे लाडू खूप छान वळता येतात. तर चला तर आता सर्व लाडू मी करून घेते. तर आपले सर्व लाडू बनवून तयार आहेत. हे पहा, खूप छान बनतात, मस्त मऊ खुसखुशीत छान बनतात. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बनवून पहा एकदा, खूप छान बनतात, मऊ खुसखुशीत बनतात. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.